रमेश जाडाव हे ग्रामीण भागातील शेतकऱ्याचे शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि फलटणमध्ये गेले पस्तीस चाळीस वर्षे पत्रकारितेमध्ये त्यांनी काम करून समाजसेवाही केलेले आहे ते दोनशे पंचावन्न कोरेगाव मतदारसंघातून उभे राहिलेले आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे पाच नंबरला ओलोड तरी सर्व म्हणजे शेतकरी संघटना प्रहार आणि संविधान समर्थ यांच्या वतीने यांनाही उमेदवारी दिलेले आहे तरी सगळे या संघटनेतील सगळे बहुसंख्ये बहुजन समाजाच्या लोकांनी त्यांना भरघोस मतदान करावं आणि त्यांना विजय करावं एवढंच बोलतो थांबतो जय शिवराय हो जय भीम आम्ही मनापासून स्वागत करतो आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा पंठण कोरेगाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संविधान समर्थन समिती पुरस्कृत स्वाभिमानी शे से, शेतकरी संघटना स्वाभिमानी पक्ष व परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून माझी निवड आहे झालेली आहे पलटण कोरेगाव मतदारसंघासाठी संघासाठी उमेदवार म्हणून आपल्याला माहिती आहे की पलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये मला जी संधी मिळाली त्या संधीबद्दल संविधान समर्थन समितीचं पहिल्यांदा मी आभार मानतो त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जी तिसरी आघाडी आहे त्याच्यामध्ये प्रहारचे बच्चूको कडो आहेत मंत्री आहेत माजी मंत्री स्वराज स्वराज पक्षाचे छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि स्वाभिमानी पक्षाची शेतकरी संघटनेची महाराष्ट्राची सर्वे सर्व माझी खासदार राजू शेट्टीसाहेब आहेत या तिघांच्या माध्यमातून त्यांनीसुद्धा मानसिकता तयार केली की बाबा चळवळीतला कार्यकर्ता मीडियामध्ये प्रभावी काम करणारा कार्यकर्ता जर आपल्या पक्षाला आपल्या पक्षाची उमेदवारी करत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काहीच हरकत नाही आणि यासाठी स्थानिक इथले जे शेतकरी संघटनेचे लो जे लोक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले त्याला यश आलं आणि ए बी फॉर्म मिळाला भरला प्रक्रिया पूर्ण झाली प्रचार सुरू झाला आहे प्रचार चांगला चालू आहे प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवरच दिनांक सतरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ की तिन्ही व्यक्ती यांची संयुक्त सभा प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे यामध्ये स्वतः प्रमुख वक्ते म्हणून प्रमुख मार्गदर्शक म्हणून खा माझी खासदार राजू साहेब आहेत छत्रपती संभाजी महाराज आहेत प्रहारचे बच्चूभाऊ आहेत आणि ऑल इंडिया रिपब्लिकन पक्षाचे आमचा प्रयत्न झाला आहे अजून फायनल झालेलं नाही दीपक केदार नावाची महाराष्ट्रातली सरळ काम करण्याचं व्यक्तिमत्व आहे तर त्यांना पाचारण करण्याचा आमचा विचार आहे कारण ते सुद्धा परिवर्तन महाशक्तीचा एक घटक म्हणून काम करतात त्यांनी एक उमेदवार उभा केलेला आहे आणि म्हणून त्यांना परवायचे पक्षाची भूमिका ज्या त्या व्यासपीठावरती मांडली जाईल प्रचार सभेच्या दरम्यान मांडली जाईल जे निवडणुकीविषयक जे ध्येय धोरण आहे जो अजेंडा आहे जो कार्यक्रम आहे तोही त्या ठिकाणी मांडला जाईल प्रश्न असा आहे की आपली जी लढाई आहे मी खरं बघायला गेलं गरिबांचे प्रश्न गरिबांच्या व्यथा वेदना जो सामान्य वर्ग आहे गोरगरीब वर्ग आहे यांच्या यांचा लढा घेऊन मी पुढे चाललो आहे आणि नेमकी मला संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून स्वाभिमानी पक्षाच्या माध्यमातून ही संधी मिळाली आणि ही संधी मिळाली म्हणून संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही माझे प्रयत् प्रयत्न चालू आहेत माझे म्हणण्यापेक्षा हा जो विषय आहे तो राजकीय अस्तित्वाचा विषय आहे समाजाच्या राजकीय अस्तित्वाचा विषय आहे कारण गेली तीन टर्म रिझर्वेशन पडलं दोन हजार नऊ साली दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस सलग तिन्ही टर्मला आमच्या समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला घटकाला कुठल्याही पक्षाने प्राधान्य दिलं नाही किंवा उमेदवारी दिली नाही खरं बघायला गेलं तर ह्या आमच्या लोकांची संख्या आमच्या लोकांची मान्यपेक्षा बौद्ध समाजाची जी संख्या आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातली ती सर्वाधिक आहे आणि ह्या सर्वाधिक संख्या असल्यामुळंच हा जो मतदारसंघ आहे तो रिझर्व्ह झाला परंतु ह्याचं कुणाला काही पडलेलं नाही आणि म्हणून समाजाने सुद्धा निर्णय घेतला की आपला आपला एक माणूस असावा आपला एक व्यक्ती असावा ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले संविधानामध्ये आरक्षण दिलं आणि ते आरक्षणाचा फायदा जर आपल्याला होत नसेल त्या आरक्षणाचा फायदा आपल्याला होत नसेल राजकीय लोक अन्य घटकांना करून देत असतील देत असतील आणि आम्हाला त्यापासून वंचित ठेवत असतील दूर लोटत असतील तर याचाही विचार याचाही विचार करण्याची ताकद क्षमता आमच्याकडे आहे आणि म्हणून आम्ही सगळे लोक एकत्र बसलो जमलो बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर तो विषय पुढे आला अशा पद्धतीची प्रक्रिया आजपर्यंत घडलेली आहे कारण आता राहायला जो प्रश्न आहे प्रचाराची रणधुमाळी चालू आहे प्रचाराच्या अनेक टीम काम करतात दिवसभर काम करतात रात्री ठिकठिकाणी बैठका होतात उत्तम पद्धतीने प्रचार चालू आहे ग प्रचाराने गती घेतलेली आहे आणि लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगल्या पद्धतीचा वाढत आहे त्याला कारण एक आहे का इथले जे लोक आहेत ज्यांनी ज्यांनी आपापले उमेदवार उभं केलेले आहेत मग ते भाजप घड्याळ असेल भाजप असेल राष्ट्रवादी असतील त्यांच्या उमेदवाराचे त्यांच्या पद्धतीने रणधुमाळी चालू आहे आम्ही आमच्या पद्धतीने सुद्धा रणधुमाळीत चालू केली तो काही विषय नाही चांगला प्रतिसाद मिळतोय लोक आशीर्वाद देतात लोकांना अपेक्षित आहे की या मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्यापेक्षा तिसऱ्या आघाडीतला जो माणूस आहे त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद चा मिळतो आणि आता दोन्हीही नको दोघंही नको तिसऱ्याचा आम्ही विचार करू अशा पद्धतीचा विचार तालुक्यामध्ये पलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये चालू त्याला यश मिळावं त्या यशाच्या दृष्टीने आमचा प्रत्येक समाजातला प्रत्येक घटकाचा प्रयत्न चालू आहे आणि यश हे निश्चित मिळावं आज काही गोष्टी मी उल्लेख करत नाही जे काय आमचं विश्लेषण आहे यशाचं ते आज मी या ठिकाणी सांगणार नाही पण निश्चितपणाने आम्हाला यश मिळणार नाही एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र जय भीवा <coughs> बाकीचं आज ही लढाई प्रामुख्याने <coughs> खऱ्या अर्थाने चळवळीतली लढाई आहे आणि आम्ही एक चांगल्या हाताचा अडावसरांच्या रूपाने उमेदवार दिलेला आहे यामध्ये महायुती असेल किंवा भाजप भाजपचे महायुती असेल किंवा काँग्रेसचे असेल पण हे दोन्ही उमेदवार हे कारखानदारांचे उमेदवार आहेत आणि आमचा उमेदवार हा सर्वसामान्यांचा उमेदवार आहे कारखानदार विरोधात शेतकरी ही अशी लढाई ही अशी लढाई राहणार आहे आणि सर्वसामान्य शेतकरी आमच्या पाठीशी उभे राहतील एवढा मी विश्वास व्यक्त करतो जय जय शिवराय आणि जय संविधान आज आपण सर्व जे पत्रकार आहात त्यांचं प्रथमतः या ठिकाणी सर्वांचं स्वागत संविधान समर्थन समिती त्याचबरोबर ज्या प्रमुख घटक पक्षांनी आज शेतकरी संघटना आहे या प्रमुख घटक पक्षांनी जी उमेदवारी प्राचार्य रमेश सर यांना दिलेली आहे तर त्याच्या माध्यमातून फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रामुख्याने जो बौद्ध समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे प्रत्येक बौद्ध समाजाच्या घराघरामध्ये जाऊन संविधान समर्थन समिती काम करत आहे निश्चितपणाने फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये अडुसष्ट हजार असलेला लो, लोक लोकसंख्येचा जो समाज आहे त्यामध्ये क कमीत कमी कितीही काही जरी झालं तर एक पन्नास हजार मतदान हे रमेश आडवसरा यांना निश्चितपणाने मिळणार आहे आणि तो तसा प्रयत्न आम्ही करणार आहोत आता उमेदवार जे चार आहेत आता फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये जे उमेदवार चार आहेत त्या चारही उमेदवाराची तिन्ही उमेदवाराची गणित हे आढावसरांमुळे थोडीशी फसगत झालेली आहे आणि त्यांना जी मताचं मताची जी बेरीज लागते ती मताची बेरीज आता अजूनपर्यंत तर कुठं जुळलेली दिसत दिसून येत नाही त्यामुळं जे फलटण शहरातील जे नामांकित राजकीय नेते आहेत ते, आहे। ते थोडेसे चलबिचल झाल्याचे आपल्याला दिसून येत असेलच अनेक त्यांच्या बातम्या असतील किंवा काही आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघतोय परंतु फलटण शहरामध्ये खऱ्या अर्थानं फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून जे दीपक चव्हाण आमदार साहेब आहेत त्यांच्या कार्यकाळात किती विकास झाला हे आपण पत्रकार बांधवांनी सांगायचं आहे सा कारण फलटण शहरामध्ये एवढ्या मोठ्या शहरामध्ये फक्त दोन मुतारे आहेत महिलांसाठी प्रामुख्याने जी मुतारी पाहिजे ती मुतारी सुद्धा फलटण शहरामध्ये नाही आणि तरी सुद्धा प्रस्तापिक हे चौथ्यांदा निवडून द्या मानतात म्हणजे राहिलेल्या ज्या दोन मुतारी आहेत ते सुद्धा गडप करण्याचं काम हे या ठिकाणी करणार आहे दडपशाही असेल हुकुमशाही असेल त्याचबरोबर गुन्हेगारी प्रवृत्ती हे मोठ्या प्रमाणामध्ये फोपवायचं काम या राजकीय नेत्यांच्या माध्यमातून होत आहे एक नेता गुतवत असेल तर दुसरा नेता सोडवण्यासाठी जातो प्रयत्न करतो मध्यंतरीच्या काळात आपण बघितलं असेल मंगळवारपेठेत एक किरकोळ वाद झाला होता परंतु त्याच्यासाठी दोन्ही पक्षाचे नेते त्या पोलीस स्टेशनवर झुंबड पडल्यासारखे पडून पडले होते गेल्या पंधरा वर्षापासून दलित हत्याकांड फलटण शहरामध्ये फलटण तालुक्यामध्ये झालेले आहेत किंवा बेरोजगारीचे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील अशा एकाही प्रश्नावरती आदरणीय दीपक चव्हाण साहेब यांनी एकही प्रश्न विचारलेला नाही परंतु एक गल्लीत झालेले किरकुळ वाद त्यांनी सभेत न्याला आणि त्या ठिकाणी जे नव्हतं घडलं त्याचा वावची भाव करून फलटण फलटण फलटणच्या माध्यमातून गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना त्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे खऱ्या अर्थानं आपण सर्वांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की रमेश आडावसर हे सुशिक्षित आहेत पत्रकारिचा पंचवीस तीस वर्षाचा त्यांना अनुभव आहे निश्चितपणाने जे दोन उमेदवार आहेत दोन्ही राष्ट्रवादीचे तर त्या दोन्ही राष्ट्रवादीपैकी सगळ्यात जास्त शिक्षण झालेलं जा असेल तर निश्चितपणाने आडावसर यांचं शिक्षण झालेलं आहे चांगल्या पद्धतीनं पलटण शहराचा विकास करण्याचं काम ते निश्चितपणानं करतील त्याचबरोबर यानंतर काही दिवसांना आता दोन चार दिवसात पैशाचा पाऊस होणार आहे निश्चितपणाने मी ठामपणे या ठिकाणी सांगतोय परंतु आपण या लाईव्हच्या माध्यमातून किंवा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे की मतदान आयोगाला आयुगा, माझी विनंती आहे की आपण याच्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि कालचं एक बर्डमध्ये प्रकरण आपण बघितलेच आहे लहान मुलांना मुलाला, मुलाला तलवार हल्ला झालेला आहे त्या मुलावरती तो कायदा व्यवस्था ही म्हणजे ते का सांगण्याचं काम हे आहे की कायदा सुव्यवस्था ही जी फलटणची आहे ही बिघडत चाललेली आहे आज इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा अशा ज्या प्रकारचे खुनी हल्ले होत असतील तर ते त्याला जबाबदार कोण हा प्रामुख्याने मोठा प्रश्न आहे दोन्ही गटाकड दोन्ही राष्ट्रवादी गटाकड गुन्हेगारांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे दहशत माजवण्याचं काम दोन्ही दोन्ही पक्ष दहशत माजवण्याचं काम करतात आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याला चळवळीतून बाद कसा करायचा खोटं गुन्हा दाखल कसा करायचं आमच्यावर आरोप कसे करायचे आणि आम्हाला दिवसधडीला आमच्या कुटुंबाला कसं लावायचं तर या प्रस्थापित राजकारण्याकडून काही गोष्टी शिकल्या पाहिजे कारण खऱ्या अर्थानं आपण बघताय की अनेक काही गोष्टी आहेत जेणेकरून त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हाताला धरून एक गट असेल किंवा दोन्ही गट पोलीस <coughs> प्रशासनाला हाताला धरून पूर्णपणे फलटणचं वाटोळं करून टाकलेलं आहे त्यामुळं निश्चितपणाने माझी विनंती राहील सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कि यंदा नो शिक्षक नो उद्योजक ओनली वन उन प्राचार्य म्हणजे सुशिक्षित आहे आणि निश्चितपणाने सर्व फलटणकर मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना निवडून देतील या ठिकाणी बोलतो सर्वांना जय भेम संविधान समर्थन समिती पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि परिवर्तन महाशक्ती यांच्या माध्यमातून आम्ही फलटणकारांना फलटण तालुक्याला आणि फलटण कोरेगाव विधानसभेला एक तिसरा पर्याय दिलेला आहे तो म्हणजे प्राध्यापक रमेश सर अतिशय <coughs> उत्तम असा आमच्या तिन्ही पक्षाकडून जे परिवर्तन पॅनल आहे त्यांच्याकडून उमेदवार दिलेला आहे ही लढाई आमच्या स्वाभिमानाची आहे आमच्या अस्मितेचे आहे आणि आमच्या हक्काचे आहे कारण गेले तीस वर्ष पंधरा वर्ष झालं आम्हाला या तालुक्यातून डावललंच गेलेलं आहे आणि डावललं गेल्यामुळे ही आमची लढाई स्वाभिमानाची आणि अस्मितेची आहे यामध्ये दोन्ही पक्षाला बाजूला ठेवून पलटण तालुक्यातील सर्व जनता ही प्राध्यापक रमेश आडाव यांचं चिन्ह रोड रोलन यांना भरघोस मताने विजयी करतील हे आपल्याला तेवीस तारखेला जाणवलंच त्याच्या अगोदर सतरा तारखेला सरांना सांगितलं की या सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल संविधान समर्थन असेल यांचे प्रमुख नेते त्याच्यामध्ये खासदार राजू शेट्टी बच्चू कडू संभाजी महाराज छत्रपती यां हे या सभेला उपस्थित राहणार आहेत तरी मी तालुक्यातील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेला आवाहन करतो की त्यांनी या सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या पलटण कोरेगाव विधानसभामध्ये परिवर्तन अटळ आहे हे दाखवून द्यावं एवढंच या पत्रकार परिषदेनिमित्त मी तालुक्याला सांगत आहे पलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्राध्यापक रमेशजी आडवसर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने उमेदवारी दिली गेलेली आहे रमेश आडावसरांना येत्या वीस तारखेला रोड रोलर या चिन्हावरती क्रमांक पाच बटन दाबून पट्टण तालुक्यातील जनता भरघोस मताने शंभर टक्के विजयी करेलच यात काही वादच नाही पण मला एक सांगायचं आहे की फलटण तालुक्यात जे प्रस्थापितांचे उमेदवार उभे आहेत हे प्रस्थापितांचे उमेदवार म्हणजे कारखानदारांचे उमेदवार आहेत आणि कारखानदारांचे उमेदवार म्हणजे लढाई अशी आहे की शेतकरी आणि कारखानदारांच्या विरोधात हे इलेक्शन लागलेलं आहे मला एवढंच यातून सांगायचं आहे की हे कारखानदारांचे उमेदवार आज पलटण तालुक्यातील शाही साखर कारखाने चालू व्हायच्या मार्गावर आहेत आणि शाही मार्गावर व्हायचा असताना इलेक्शन पूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकही कारखानदारांचा उमेदवार शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती दरावरती गेल्या वर्षी तुटलेल्या दोनशे रुपयाच्या हप्त्यावरती बिलकुलही बोलायला तयार नाही पूर्णपणे शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूला ठेवून प्रस्थापित फलटण तालुक्यातील इलेक्शन लढत आहे हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती तुम्हाला पुढं सांगायचं तर वेळोवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन करून गेल्या वर्षी प्रतिटन शंभर रुपये दर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मिळवून दिलेला आहे जर फलटण तालुक्यात शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना जर न्याय पाहिजे असेल आणि फलटण तालुक्यातील जर फलटण तालुक्यात जर बदल करावायचा असेल तर तुम्हाला सर्व फलटण तालुक्यातील मतदार बंधूंना शेतकरी बंधूंना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार स्वाभिमानी पक्षाचे तसेच संविधान समर्थन समिती पुरस्कृत रमेशजी आडावसर यांना रोड रोलर या चिन्हावरती पाच नंबरचं बटन दाबून तुम्हाला विजयी करावं लागेल त्याचबरोबर रविवार दिनांक सतरा अकरा चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांची रमेश सरांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे या सभेला फलटण तालुक्यातील सर्व जनतेने मतदारांनी प्रचंड बहुसंख्येने उपस्थितीत राहावे अशी माझी विनंती आहे आता आपल्या मतदारसंघ मी जास्त विश्लेषण न देता फक्त फलटण विषयी सांगतो की आपल्या फलटणला खासदार आमदार लोकल लेवलला लाभलेले आहेत आपण लोकल लेवलला एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार आमदार असून सुद्धा फलटण विकास बाबतीत एवढ्या पिचार का आहे आता एक हाती सत्ता पंचवीस वर्षे एक हाती सत्ता असून देखील आपल्या फलटणची अवस्था आहे आता मतदारसंघात फिरताना बघा आता खेडेगावात फिरलो सरांचा प्रचार करताना तर एवढी दयनीय अवस्था आहे की लोकांना ग्रॅज्युएट मुलांना एक कंट्रक्शनला म्हणजे कन्स्ट्रक्शन गवंडी वगैरेच काम करावं लागतंय म्हणजे ही सुविधा पण लोक देऊ शकले नाहीत लोकांना की रोजगार उपलब्ध करून देऊ शकले नाहीत ही अतिशय मोठी खंत आहे त्यामुळे आम्ही संघटित होऊन आढावा प्रचार या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे आणि एकच सांग सर्वांना सांगणार आहे की रोज रोज सर्वांनी मतदान करावून